ज्या ठिकाणी महाविष्णू माऊली ज्ञानोबारायांच्या पाठीवर मुक्ताईने मांडे अर्थात भाकरी भाजल्या, तेच हे पवित्र आणि पावन ठिकाण. आणि या ठिकाणी सर्व भाविक दर्शन घेण्यासाठी येत आहेत. आणि ह्याच्या पुढेच महाविष्णू माऊली ज्ञानोबारायांनी चालवलेली भिंत ही आपल्याला बघायची आहे. योगी या दुर्लभ ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमोल्य प्रकट केले. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई अशा ह्या चार भवंडाने संपूर्ण विश्वाला प्रेम दिलं. आळंदीच्या कर्मठ ब्राह्मणांनी ज्यांना जरी छळलं तरी त्यांच्यासाठी महाविष्णू माऊली ज्ञानोबारायांनी परब्रह्म परमात्म्याकडे मागणं मागितलेलं आहे. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. निर्जीव भिंतीला चालवण्याचं सामर्थ्य फक्त महाविष्णू माऊली ज्ञानोबरायांमध्येच. अलौकिक, अलौकिक, अलौकिक. महाविष्णू माऊली ज्ञानोबारायांच्या पादुकांचं दर्शन या ठिकाणी घेऊया. अत्यंत पवित्र ठिकाण, परंतु त्याची दुर्दशा या ठिकाणी झालेली दिसते. स्वयंभू श्री काशी विश्वेश्वर मंदिर, कालभैरवनाथ मंदिर हे पुरातन मंदिर माऊलींच्या नित्य स्नानाकरिता भागीरथी गंगेचे उगमस्थान आहे. कृपा आली विठ्ठलासी म्हणे ज्ञानदेव परियसी, तीर्थ भागीरथी अहर्निसी, तुझ नित्य स्नानासी दिधली, त्रिवेणी गुप्तसे भैरवा पासूनी भागीरथी वसे.